आता महत्त्वाची बातमी आहे माढा लोकसभा मतदारसंघातून. मोहिते पाटील यांच्याकडून सोलापूर जिल्ह्यातील समर्थकांना बुधवारी अकरा एप्रिलला पवारांना भेटण्यासंदर्भातचे निरोप देण्यात आलेले आहेत. त्यामुळे मोहिते पाटील आज राष्ट्रवादीत प्रवेश करणार की पक्ष प्रवेशाच्या तारखेची घोषणा करणार याबाबतची कमालीची गुप्तता पाळण्यात येते. मात्र धैर्यशील मोहिते पाटील हे आज शरद पवारांना भेटल्यानंतर त्याबाबतची स्पष्टता होणार आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर गेल्या काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रबिंदू ठरलेल्या माढा लोकसभा मतदारसंघाबाबत आज निर्णायक दिवस ठरणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील आज सकाळी अकरा वाजता शरद पवार यांना भेटणार आहेत, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. या भेटीवेळी मोहिते पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष प्रवेशाबाबतची आज अधिकृतरित्या घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मोहिते पाटील यांच्याकडून सोलापूर जिल्ह्यातील समर्थकांना बुधवारी अकरा एप्रिलला रात्री उशिरा पवारांना भेटण्यासंदर्भातचे निरोप देण्यात आलेले आहेत. त्यामुळे मोहिते पाटील आज राष्ट्रवादीत प्रवेश करणार की पक्ष प्रवेशाच्या तारखेची घोषणा करणार याबाबत कमालीची गुप्तता पाळण्यात येते. मात्र धैर्यशील मोहिते पाटील हे आज शरद पवार यांना भेटल्यानंतर त्याबाबतची स्पष्टता होणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून इच्छुक असलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांना भाजपनं तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी बंडाचे निशाण फडकावले. कुठल्याही परिस्थितीत माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवायचीच असा निर्धार मोहिते पाटील यांनी केलाय. लोकसभा मतदारसंघातील त्यांच्या समर्थकांकडून sharad pawar यांच्या पक्षाकडून निवडणूक लढवावी असा दबाव वाढत होता. त्यातच भाजपकडूनही मोहिते पाटील यांना डावलण्यात आल्याचं स्पष्ट दिसत होतं. त्यामुळेच धैर्यशील मोहिते पाटील यांनी अखेर माढ्यातून तुतारीवर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी चिन्हावर लढावं यासाठी त्यांचे काका जयसिंह मोहिते पाटील हे प्रचंड आग्रही होते. मात्र आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची भाजपसोबत राहण्याची भूमिका होती. त्यामुळे राष्ट्रवादी प्रवेशाबाबत मोहिते पाटील कुटुंबातही मतभिन्नता होती. sharad pawar यांच्या भेटीनंतर मोहिते पाटलांचा आज अधिकृत प्रवेश होणार की त्याबाबतची घोषणा होऊन तेरा तारखेला अधिकृतरित्या प्रवेश होणार हे आज स्पष्ट होणार आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाकडून विधान परिषदेवर आमदार असलेले रणजितसिंह मोहिते पाटील यांचा निर्णय काय असणार याची उत्सुकता सोलापूर जिल्ह्याला आहे. कारण रणजितसिंह हे अजूनही भाजपसोबत राहण्याच्या मानसिकतेत असल्याचं सांगण्यात येत आहे. विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्याकडून झालेली मदत विसरता येणार नाही असं त्यांचं मत आहे. मात्र घरातील इतर सदस्य मात्र sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करून माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याच्या मानसिकतेत आहेत. त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटील यांना sharad pawar यांच्या पक्षात प्रवेश करायला गेले तर भाजपच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे रणजितसिंह यांच्या निर्णयाचं गूढ कायम आहे.
धैर्यशील मोहिते पाटील यांच्याबरोबर Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीत कोण कोण प्रवेश करणार याची देखील उत्सुकता आहे, कारण जयसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादीत जाण्याच्या निर्णयावरती ठाम आहेत. मात्र रणजितसिंह मोहिते पाटील यांची भूमिका अजूनही गुलदस्त्यात आहे. तसंच माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हेही राष्ट्रवादीत प्रवेश करणार का हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.